शिरा जरी एखाद्याच्या आवडीचा नसला तरी सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसादाचा शिरा कुणाला आवडत नसेल असा महाभाग मिळणं दुर्मिळ. मग भले त्याच्यामध्ये भरपूर दूध, सुके मेवे पडलेले नसतील तरी सुद्धा त्याची चव अप्रतिम लागते. असं का होतं कधी विचार केलेला आहे? एरवी कितीही आगबून निगबून शिरा करा, त्यात वाटेल तेवढे मनुके, काजू, बदाम, वेलदोडे, चारोळे घाला, परंतु त्याला सत्यनारायणच्या पूजेच्या प्रसादाची सर कधीच येत नाही. अशा ओळी तर आपण नेहमी हमखास जिथे पूजा असेल तिथे ऐकतोच, कारण त्यात उतरलेली असते ती भक्ती, आणि भक्ती जेव्हा अन्नात उतरते तेव्हा त्याचा नैवेद्य होतो, नैवेद्याचा प्रसाद होतो. संकष्टीचे मोदक, होळीच्या पुरणपोळ्या, दिवाळीचा फराळ किंवा आपली आवडती व्यक्ती घरी पाहुणे म्हणून येणार असेल तर तेव्हाचा स्वयंपाक हा जास्त स्वादिष्ट, जास्त रुचकर का लागतो? त्याचं सुद्धा कारण हेच आहे. अन्न हे पूर्णब्रह्म आणि ती आपली मूलभूत गरजच नव्हे तर आपला प्राण आहे. आपण जे खातो त्यावर आपलं शरीर स्वास्थ्यच नाही तर आपलं मनस्वास्थ्य सुद्धा निर्भर आहे. आपला स्वभाव सुद्धा त्यानुसारच घडतो बिघडतो. प्रसन्नता आणि उत्साह ही उत्सवाची शोभा असते. एखादा मंगल अवसर, सणसूद असेल त्यावेळी घरातली ऊर्जा सुद्धा वेगळी असते, कारण त्यावेळी प्रत्येक जण कुटुंबातला एकाच ध्येयाकडे समर्पित असतो की आजचा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. मनापासून केलेलं कुठलंही कार्य हे देखणं यशस्वी ठरतं आणि स्वयंपाकाच्या बाबतीत तर ही मेख सोळा आणे खरी आहे. स्वयंपाक करताना स्वच्छ वातावरण, मनात सात्विक प्रसन्न भाव, सेवाभाव दृढ असेल तर तशीच चव आपल्या अन्नात सुद्धा उतरते. परंतु या विपरीत जर मन कलुषित असेल, मनात खूप न्यून असतील, वाईट विचार असतील तर त्याची ऊर्जा त्याच प्रकारचा परिणाम साधते. गृहिणी, सुगरण किंवा स्वयंपाक करणारी इतर कुठलीही व्यक्ती या नियमाला अपवाद नाही आणि याचा दाखला आहे सत्यनारायणाचा प्रसाद, ज्याच्या रेसिपीमध्ये फक्त रवा, पंचामृत, केळी, इलायचीच नव्हे तर घरातील पूजेचे प्रसन्न पवित्र वातावरण आणि प्रसाद बनवणाऱ्या व्यक्तीच्या अंतरातील सात्विक भावना या त्या शिऱ्याच्या प्रमुख सामुग्री आहेत. सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणा हवं तर. प्रत्येक गृहिणीने चुलीपुढे असताना मनात चांगला विचार ठेवावा. अगदी धान्य निसताना, भाजी निवडताना, खुडताना, धुताना सुद्धा हाच प्रयत्न असावा. आता गृहिणीचा उल्लेख मी इथे प्रतिकात्मक करतोय, कृपया त्याची नोंद घ्या. आपल्या आईच्या हातचं जेवण प्रत्येकालाच आवडतं. बाहेर कितीही चमचमीत खाल्लं तरी घरच्या जेवणाची ओढ लागलेली असते. त्यात आईची पाककलेची कसब तर असतेच, परंतु त्या कवणाला अमृत करते ती त्यात मिसळलेली तिची माया. आपल्या माणसांची, अगदी घरातल्या प्रत्येकाची आवड निवड लक्षात घेऊन हे अन्न त्यांच्या अंगी कसं लागेल हा निर्विकार विचार. शिजवताना वाढतानाच नाही तर अन्न घेताना सुद्धा मनात काही विचार असतील तर ते चांगलेच असावे. म्हणूनच आपल्याला आपल्या वरिष्ठांकडनं लहानपणी गप्प बसून जेवण्याचा संस्कार दिला जात होता. परंतु आजकाल मोठेच मोबाईल घेऊन जेवतात तर लहानांना कधी सांगणार ते. तर हे मौन केवळ शाब्दिक नाही तर विचारांना मौन करणं सुद्धा गरजेचं आहे जेवताना. आणि कधी आपल्याला जर ठसका लागलाच जेवताना तर ओळखून घ्यायचं की आपल्या मनात असंख्य विचारांची गर्दी झालेली आहे. तर एक घोट पाणी घ्यावं, चित्त शांत करावं, विचार मौन करावे आणि मग पुढचा घास घ्यावा. त्यापेक्षा जेवणाच्या थोड्या वेळाआधी अर्धा एक ग्लास पाणी प्यावं, जेणेकरून आपलं मन, आपले विचार आपल्याला शांत ठेवता येतील.
आणि जेवणाच्या वेळी जास्तीत जास्त प्रयत्न हा करा की तुम्ही कमीत कमी पाणी प्या. जेवताना सतत किंवा जास्त पाणी प्यायल्याने आपल्या पोटातला जो जठर अग्नी आहे तो लवकर शांत होतो आणि मग पाचनक्रिया जी आहे आपली ती हलकी राहत नाही. मग पुढे जाऊन आपल्याला पचनशक्तीचे विकार किंवा शरीराला इतर अपाय जाणवू शकतात. मग यासाठी आपल्याला जेवणानंतर थोडी विश्रांती घेऊन मग पाणी प्यायचं आहे. तसं व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी, इंस्टाग्राम रील्सवर बरेच जण सल्ले देतात, अर्ध्या एक दोन तासाने तुम्ही पाणी प्या, परंतु ते तुमचं तुम्ही ठरवा, तुमची क्षमता पहा आणि त्यानुसार मग तुम्ही किती वेळ तहानलेले राहू शकता हे मंथन करून मग तुम्ही पाणी प्या. पण एक कमीत कमी दहा पंधरा मिनिटाचा तरी तुम्ही ब्रेक घ्या जेवल्यानंतर आणि मग पाणी प्या. आणि हा स्वानुभव आहे, मी स्वतः हा लाईफस्टाईल चेंज माझ्यामध्ये घडवून आणलेला आहे आणि याचे फायदे मला खूप जाणवत आहेत. अन्न हे दुखी मनावर फुंकर घालण्यासाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. साधा खडीसाखरेचा प्रसाद सुद्धा मनाला दिलासा देऊन जातो. भक्तगण आनंदाने खातात कारण तो पावन वातावरणामध्ये सिद्ध झालेला असतो. मी स्वतः मोठा दर्दी आहे. विविध खाद्यपदार्थ, खाद्य संस्कृतींबद्दल मला फार आस्था आहे, परंतु श्री गुरुचरित्राचे पारायण सुरू केल्यापासून माझी दृष्टी थोडीफार बाहेरच्या खाण्याबद्दल बदललेली आहे. गुरुचरित्रामध्ये अन्न संस्काराबद्दल सांगितलेली आध्यात्मिक माहिती ही फारच वास्तववादी आहे आणि आजकालच्या या जमान्यात तर ती समजून घेणं फारच हिताचं ठरेल. परान्न आणि घरच्या अन्नातला फरक, जेवण कसे शिजवावे, कसे खावे, आहाराचे योग्य वेळापत्रक हे सगळे नियम सदृश्य आणि सुगमरित्या गुरुचरित्रामध्ये समजवलेले आहे. परान्नाचा विषय निघालाच आहे ओघाने तर बोलतो की हल्ली आपण केवळ शौकीन न राहता अधीन झालेलो आहोत अगदी बाहेरच्या खाण्याचे. रोज आपण काही ना काहीतरी बाहेरचे पदार्थ खातच असतो आणि त्यात स्विगी, झोमॅटो सारखे फूड डिलिव्हरी ॲप्स आल्यापासून घरातल्या चुलीच काय मुली सुद्धा अगदी निर्धास्त झाल्या आहेत. आणि त्यामुळे का होईना आता मुलांना स्वयंपाक आलाच पाहिजे. आणि मुलांना आपल्याच घरातलं काम करताना कसला आलाय कमीपणा, तसं वाटूही देऊ नका. पण मुलींनो, मी माझ्या बापाच्या घरी कधी उष्टा कपही उचलून ठेवला नाही हे सांगताना मात्र नक्की कमीपणा वाटू द्या. आई वडिलांनी जे तुमचे लाड केले त्याला बिघाडाचं गालबोट लागू देऊ नका. बाहेर बहुधा स्वयंपाकी, आचारी, शेफ पुरुषच असतात, पण घरच्या अन्नपूर्णेचा मान हा स्त्रीचाच असतो. घरच्या लेकींचे लाड तर झालेच पाहिजेत आणि आई वडिलांनी नक्कीच त्यांना स्वावलंबी बनवावं, स्वाभिमानी बनवावं, परंतु त्यांच्या अहंकाराला हवा देऊ नये. माझ्यासुद्धा दोन मुलीच आहेत तरीसुद्धा मी हे सांगतो. स्त्री जन्म म्हणजे रांधा वाडा उष्टी काढा हा डायलॉग सुद्धा आता लईच बोर झालेला आहे. स्त्रीला क्षणाची पत्नी आणि अनंतकाळची माता असं उगाचच म्हणत नाहीत. तिच्यातल्या देवत्वाच्या अस्तित्वामुळे आणि तिच्या मायाळू स्वभावामुळे ती सुगरण ठरते, अन्नपूर्णा ठरते. मग जरी ती अगदी पाककौशल्यात पारंगत नसली तरी घरच्या सुगरणीच्या, अन्नपूर्णेच्या अन्नाला जास्त बरकत असते. माझी माहिती तोकडी असेलही, परंतु सुगरण या शब्दाला पुल्लिंग पर्याय सुद्धा नाहीये कोशात. तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्की कळवा.
समानतेचा जमाना आहे, सगळ्यांनी एकमेकांची जबाबदारी वाटून घेतली पाहिजे. स्त्री असो वा पुरुष, किचनमध्ये काम करत असाल, भाज्या चिरत असाल, वाढत असाल किंवा अगदी ग्लासभर पाणीसुद्धा कुणाला द्यायचं झालं तर मनामध्ये चांगली भावना असू द्या. आणि स्वयंपाक करताना तर हे अनिवार्य आहेच. तुम्हाला जर मन एकाग्र करता येत नसेल तर मग त्यावेळी तुम्ही एखादा मंत्रोच्चार करा, जप करा. मंत्र येत नसतील एखादा तर मग मोबाईलवर ऐकू शकता. भक्तिगीत मंत्र ऐकण्याचा कंटाळा असेल किंवा नास्तिक असाल तर मग एखादं गाणं म्हणू शकता तुमच्या आवडीचं पिक्चरमधलं. आणि अगदीच तुमच्या आवाजातच मीठ नाहीये आणि यामुळेच आपला स्वयंपाक बिघडतो याची तुम्हाला पूर्ण खात्री असेल तर मग रेडिओ लावा. पण अगदी तुमच्या घरातल्या आवडत्या व्यक्तीसोबत तुम्ही गप्पा सुद्धा मारू शकता, मोबाईलवर सुद्धा गप्पा मारू शकता, परंतु गॉसिप नाही हा. आणि मोबाईल गॅस जवळ ठेवणं हे धोक्याचं आहे हे लक्षात ठेवा. फक्त अन्न शिजवताना मन प्रसन्न कसं राहील, आनंदी कसं वाटेल असं काहीतरी करा. मग बघाच तुम्ही सुद्धा सुगरण खिताबाचे मानकरी ठरता का नाही. आणि कुकिंग तर माझ्यासाठी एक मेडिटेशन आहे, थेरपी आहे, आर्ट आहे. म्हणूनच त्याला पाककला असं सुद्धा म्हणतात. कला ही माणसातला आत्मविश्वास, सौंदर्य भावना, सकारात्मकता जागवण्याचं एक तंत्र आहे. पाककलेत तर नुसता स्वादच नाही तर गंध आहे, रंग आहे, सज्जा आहे आणि कौशल्य, कल्पकता दाखवण्याचा खूप सारा वाव आहे. म्हणून तर पाककलाकाराला वाव मिळण्याची संधी जास्त असते. तेव्हाच तर आता खाद्य व्यवसाय इतका बळावलेला आहे. रोज नवीन रेस्टॉरंट्स, नवीन पदार्थ जन्म घेत आहेत. बरेचदा जेव्हा आपण बाहेर खायला जातो ना तेव्हा आपल्याला कुणीतरी सुचवलेलं असतं की अमुक एखाद्या ठिकाणी अमुक अमुक चीज वस्तू फार भारी मिळते बरं का, किंवा मग आपणच एखाद्या ठिकाणी गेलेलो असतो आणि आपल्याला आवडलेली असते एखादी डिश, तर आपल्याला ती पुन्हा खायची असती. आणि यावेळी आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला मात्र ती चीज वस्तू जास्त रुचत नाही. आपल्याला असं वाटतं की ह्याची चव मागच्या वेळीसारखी नाहीये किंवा कुणीतरी जितकं त्याचं कौतुक केलं की त्या दर्जाची ती चीज नाहीये. मग आपण त्या हॉटेलला किंवा त्या रेस्टॉरंटला नावं ठेवायला सुरुवात करतो आणि आपल्याला फार निगेटिव्ह वाटतं त्याच्याबद्दल, त्याचं स्टँडर्ड खालावलंय असं म्हणतो. निराशेपोटी मग आपण त्या जेवणाला आणि त्या शेफला सुद्धा दूषणे देऊ लागतो. सर्व इन्ग्रेडियंट्स जागच्या जागी असताना सुद्धा आपल्या अपेक्षित लेवलची चव आपल्याला मिळालेली नसते. काय झालेलं असतं खरं तर? तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार असतात, रोजचे रोज सुख दुःख असतात. तर त्या शेफला सुद्धा त्या दिवशी मूड नसेल, मूड खराब असेल त्याचा, तो आजारी असू शकतो किंवा त्याचा पगार झाला नाही म्हणून तो डिस्टर्ब्ड असू शकतो. तर अशा वेळी त्यांनी जरी किती आदबून निदबून सगळे पदार्थ वापरून ती चीज वस्तू बनवली तरी सुद्धा त्याची भावना त्या दिवशी चांगली नसते, त्याचं चित्त एकाग्र नसतं, त्यामुळे काहीतरी उपर नीचे उन्नीस वीस राहतं आणि मग तो पदार्थ बिघडतो. मग त्या बिघडलेल्या पदार्थामार्फत त्याच्या बिघडलेल्या भावना सुद्धा आपल्या पानात वाढल्या जातात. अनेकांच्या हाताखालून, दृष्टीखालून मग हे पदार्थ आपल्यापर्यंत पोहोचतात. हायजीनचा विषय तर आहेच आहे, परंतु प्रत्येकाचाच स्पर्श आणि दृष्टी ही सकारात्मक असेल याची खात्री देता येत नाही.
अशा तऱ्हेने ही दृष्टावलेली एनर्जी, नकारात्मकता खाणाऱ्याच्या आतमध्ये प्रवेश पावते आणि मग अपचन, फूड पॉयझनिंगला कारणीभूत ठरते, जे पुढे जाऊन अल्सर्स, मूळव्याधीचं सुद्धा वाढीव स्वरूप घेऊ शकतं. आपण कितीही नकारलं, इग्नोर केलं तरी एनर्जीचा फार मोठा योगदान, फार मोठं महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. इकडे अमेरिकेत आणि इतर देशातही मी फिरलोय तेव्हा पाहिलंय की वेटर्स हॉटेलमध्ये जेवण वाढत नाहीत ग्राहकांना आणि तसंच ट्रेंड आता भारतात सुद्धा येऊ पाहतंय. यामागे सुद्धा हे एनर्जीचंच शास्त्र आहे. ऑरा, एनर्जी, वाईब्स याबद्दलची जागरूकता सध्या फॅड म्हणून निर्माण होत आहे सगळीकडेच. आणि हाच प्रचार आपला सनातन धर्म तर प्राचीन काळापासून करत आलेला आहे, परंतु आपण त्याची दखल कधी घेतलीच नाही. आपल्याला बाहेरच्या सोर्सकडून जेव्हा कळतं त्यावेळी मात्र आपण उड्या मारत त्याच्याकडे झेप घेतो. दृष्टावलेलं अन्न वगैरे असे शब्द मी वापरले तर लोक मला लगेच अंधश्रद्धाळू म्हणून जज करतील, परंतु त्याच जागी जर मी ऑरा क्लेन्झिंग वगैरे असे शब्द वापरले तर मला अगदी प्रोग्रेसिव्ह समजतील. अगदी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे नाही तर साधंसुधं पुंडलिका वरदा हारी विठ्ठल तरी लोक उच्चारायचे पहिला घास उचलण्याच्या आधी, जेणेकरून पानात वाढलेलं पोटात जाण्याआधी सिद्ध होत. दुर्दैवाने हा संस्कार सुद्धा आपले हिंदू इतिहास जमा करत चाललेले आहे. घरी तर सोडाच, पण हल्ली लग्नांमध्ये सुद्धा पाश्चात्य स्टाईलचे बुफे असतात जेवणाच्या वेळी आणि पंगती बसत नाही. त्यामुळे पुंडलिक वरदा नाम घेणं तर सोडाच, अगदी तुटून पडतात लोक बुफेवरती आणि फार लाजीरवाणं आहे हे. या उलट मुसलमान, ख्रिश्चन धर्मियांना बघा, ते रोज आवर्जून नियमाप्रमाणे पानावर बसले की प्रार्थना म्हणतात, कृतज्ञता व्यक्त करतात, अगदी हॉटेलमध्ये जेवत असले तरी सुद्धा. आणि हे खूप वाखाणण्याजोगं आहे की ते कुठेही आपले धार्मिक रिवाज पाळताना त्याची लाज बाळगत नाहीत. आणि आपले लोक मात्र आधाशासारखे तुटून पडतात. सोफ्यावर, बेडवर, उभ्याने, तंगड्या वासून कसेही खातात. खाताना सुद्धा शिस्त महत्वाची आहे. तेव्हा आपल्या समोर जे अन्न येईल ते आनंदाने, समाधानाने स्वीकार करावा. अन्न व्यर्थ घालवू नये, गरज आहे तेवढंच खावं आणि आवश्यक आहे तितकंच वाढून घ्यावं. रेस्टॉरंट्समध्ये सुद्धा जेव्हा आपण जेवायला जातो तेव्हा आपण एक साथ भरमसाठ आयटम्स मागवतो. त्यापेक्षा आपण एका मागोमाग एक जर पदार्थ मागवले तर आपलं जेवण व्यर्थ जाणार नाही आणि अन्नाचा अपमान सुद्धा होणार नाही. आपलेष्टांना आग्रहातून आपलं प्रेम दिसतं, परंतु त्यावेळी सुद्धा अन्न वाया जाणार नाही याची खबरदारी घ्या. आजकाल ओव्हर इटिंग, अंडर इटिंग हे अनेक समस्यांचं मूळ झालेलं आहे. खाताना सुद्धा जिभेवर लगाम असणं फार महत्वाचं आहे. ऋतुमानाला, धर्माला अनुसरून आपला आहार असावा. आजकाल आपले शाकाहारी प्राणी सुद्धा मांसाहारी जेवणाचे रिव्ह्यूज राजरोसपणे टाकत आहेत. त्यांना बिग फूडी किंवा फूड पंडित म्हणवण्यामध्ये जास्त भूषण वाटतंय. हंस चुभेगा दाना दुनका और कौवा मोती खाएगा, ऐसा कलयुग आ गया. लहानपणी मला फोडणीचे पदार्थ किंवा फोडणीचं वरण अजिबात आवडायचं नाही. टोमॅटो घातलेली आयटम आवडायची नाही. तेव्हा तसं काही समोर आलं तर मी लगेच शी म्हणायचो. तेव्हा माझ्या वडिलांनी मला एक फार मोलाचा संस्कार दिला, तो म्हणजे की कशालाही शी म्हणायचं नाही आणि त्यातल्या त्यात अन्नाला तर अजिबातच शी करायचं नाही, कारण ते बनवण्यासाठी बरीचशी मेहनत गेलेली असते. त्यामागे शेतकऱ्याची मेहनत असते, त्यामध्ये स्वयंपाक बनवणाऱ्याची मेहनत असते, तर त्यामुळे त्याच्याबद्दल आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे.
तर ही गोष्ट मी कायमची लक्षात ठेवलेली आहे आणि ती मी माझ्या मुलींना सुद्धा वारंवार सांगतो, आठवण करून देतो. आपल्याला जरी एखादी वस्तू मोफत मिळत असेल, फ्री मिळत असेल, तरी त्याच्या मागे अनेकांचे कष्ट असतात, याची जाणीव आपण कायम ठेवली पाहिजे. जेवताना पानावर बसलेल्याने कधीही चिडचिड करू नये. एखाद्या वेळेस जेवणामध्ये आपल्याला तिखट मीठ थोडंसं उपर नीचे कमी जास्त होतं, एखादा केस सुद्धा सापडू शकतो जेवणामध्ये, म्हणून काय लगेच चिडचिड करायची गरज नाहीये. कुणी काय आपलं जेवण खराब व्हावं म्हणून जास्त मीठ, तिखट, हळद मुद्दाम घालत नाहीत किंवा केस उपटून त्यात टाकत नाहीत. तर यासाठी स्वतः स्वयंपाक करावा, म्हणजे आपल्याला सुद्धा त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती निर्माण होईल. पाहुणे भेटीला येणार त्या दिवशी फक्त दिवाणखाना आवरायचा आणि इतरत्र पसारा तसाच ठेवायचा हे काही योग्य नाही. वास्तू तथास्तू म्हणत असते, तेव्हा तिची प्रत्येक जिन्नस ठिकाणावर ठेवली तर आपणही ठिकाणावर राहतो. आणि माझ्या मते तर स्वयंपाकघर जर स्वच्छ नसेल, आवरलेलं नसेल तर सुगरणीच्या सुगरण पदालाही काही अर्थ नाही. स्वयंपाकाच्या आधी आणि नंतर त्वरित स्वयंपाकाची जागा स्वच्छ निर्मळ केलीच पाहिजे, नाहीतर स्वयंपाक सोवळ्यात आणि स्वयंपाकघर बरबटलेलं यापेक्षा मोठा विरोधाभास तो काय. आणि या उलट खानसामा कळकट आणि स्वयंपाकघर झकपक हे सुद्धा चालत नाही. दोन हजार चोवीस साल चालू आहे आणि मी सुद्धा तुम्हाला अगदी ओले ती सोवळ्यामध्ये चुलीपुढे स्वयंपाक करायला जायला सांगणार नाहीये. तर आपण कमीत कमी इतका तरी नियम आपल्यासाठी घालू शकतो की आपण शुद्ध अंतःकरणाने आणि निर्मळ शरीराने स्वयंपाक करू, वाढू. आता हे करणं न करणं, हे सर्व पाळणं न पाळणं ही प्रत्येकाची वैयक्तिक बाब आहे आणि प्रत्येकाला काळजी आहेच आपल्या बऱ्या वाईटाची आणि विशेषतः या आजकालच्या जमान्यामध्ये आपल्या सोयीची. तर कृपया यातल्या कशाला सल्ला मानू नका. तुम्हाला जर पटलं तर बदल आणून बघा. अनुभव चांगला आला तर माझे नाही, सनातन संस्कृतीचे धन्यवाद करा, नाहीतर चालू देच चाललंय, कुणाचं काय जातंय.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्णब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. श्री हरी श्री हरी श्री हरी श्री हरी.